नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हजर आहे तुमच्यासाठी पुन्हा एक महत्त्वाचा उपयोगी असा व्हिडिओ घेऊन. लवकरच गौरी गणपतीचं आगमन होणार आहे आणि गौरी गणपतीसाठी भरपूर अशा आपल्याला वातींची गरज पडते. आता कमी वेळामध्ये जास्तीत जास्त वाती कशा तयार करायच्या आणि तेही घरातीलच वस्तूंचा वापर करून, तेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं सुरुवातीला म्हणाल तर मी कापूस, अगदी शेतातील जो कापूस असतो ना तो कापूस मी इथं घेतलेला आहे. बऱ्याच गृहिणी किंवा बायका पूजेसाठी वाती बनवण्यासाठी ना जो काही विकत कापूस मिळतो अगदी मेडिकलमध्ये तो कापूस आणतात आणि त्या कापसाच्या वाती बनतात. पण काही महिलांचं म्हणणं आहे की तो कापूस वाती बनवण्यासाठी पूजेसाठी चालत नाही. तर त्यासाठी मी इथं जो काही आपला घरामध्येच उपलब्ध असतो, शेतामधून जो आपण कापूस आणतो ना तो कापूस मी इथं घेतलेला आहे. आणि ह्या कापसाला थोडासा वेळ लागतो सुटसुटीत करून घेण्यासाठी. तर यातल्या ज्या काही मी बिया आहेत ना कापसाच्या, ते इथं मी संपूर्ण अशा आधीच काढून घेतलेल्या आहे. आता घरातीलच वस्तू म्हणाल तर मी इथं झाऱ्या घेतलेला आहे. झाऱ्याच्या आतल्या बाजूने म्हणजे खोल बाजू आहे ना, आतल्या बाजूने मी इथं कापूस टाकून घेतला. एका हाताने मी इथं कापूस धरून ठेवलेला आहे, खालच्या बाजूने तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. त्यानंतर मी इथं एका हाताने असे झाऱ्याच्या मधोमध जे काही गोल होल असतं ना तिथं मी कापूस असा थोडासा ओढून घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल का झाऱ्याच का घेतला आहे, तर झाऱ्याच्या मदतीने कापूस थोडासा काढण्यास मदत होते, एकसारखा कापूस निघतो. आणि बघू शकता कापूस जास्त पिंजऱ्याची गरज सुद्धा नसते, सुटसुटीत करण्याची गरज नाही अशा पद्धतीने बघा. आणि तळ हातावरती ना जेवढा कापूस अगदी सरळ व्यवस्थित निघाला ना तेवढाच कापूस मी इथं व्यवस्थित असा वाती बनवण्यासाठी तळ हातावरती दोन्ही तळ हातांच्या मदतीने छान अशी सरळ वात बनवून घेतलेली आहे. पुन्हा एकदा तुम्हाला मी एक वात बनवून दाखवते, जर तुमचं लक्षात आले नसेल तर अशा पद्धतीने बघा. एकदम झाऱ्याच्या मधोमध थोडासा कापूस खेचून घ्यायचा आहे. एकसारखा कापूस खेचला जातो आणि कमी वेळामध्ये ना जास्तीत जास्त वाती बनतात बघा. अशा पद्धतीने तळ हातावरती हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला वाती बनवता येत नसेल किंवा तुम्ही नवीन असाल तर तुम्ही तळ हाताला थोडंसं पाणी लावून घेऊ शकता, पाण्यामध्ये बोट बुडवून घ्या. आता काही गृहिणींचं म्हणणं असतं की पूजेसाठी ज्या वाती बनवल्या जातात त्याच्यामध्ये दुधाचा वापर केला जात नाही, तर तुम्ही इथं पाण्याचा बोट बुडवून घेऊ शकता पाण्यामध्ये असं अशा पद्धतीने. तर इथं दुसरी पद्धत बघू शकता, घरामध्येच स्वयंपाकघरामध्ये जी वस्तू असते ती म्हणजे इथं चमचा मी घेतलेला आहे मॅगी खाण्यासाठी, किंवा इथं फोकचा चमचा असं सुद्धा म्हटलं जातं, असा स्टीलचा चमचा मी इथं घेतलेला आहे. आता ह्या चमच्यामध्ये मी थोडासा कापूस असा गुंतवून घेतलेला आहे बघा अशा पद्धतीने. तुम्ही म्हणताल घरातीलच वस्तूंचा का वापर केला आहे आणि का असं, पण ह्यामुळे सोपं होतं, वाती बनवण्यासाठी भरपूर सोपं होतं. बघा तुम्ही सुद्धा अनुभव घ्या आणि त्यानंतर मला सांगा अशा पद्धतीने बघा. आता फोकमध्ये ना थोडासा कापूस बाहेरच्या बाजूने गुंतवल्यानंतर अगदी जेवढा वाती बनवण्यासाठी जेवढा कापूस पाहिजे ना तेवढाच कापूस आपण इथं घेऊ शकतो. आणि आपण जर डायरेक्ट जर वाती बनवण्यासाठी जर तयार करायला गेलो तर भरपूर असा कापूस हातामध्ये येतो. तर अशा पद्धतीने तळहातावरती मी थोडासा प्रेस, थोडासा दाब देऊन अशा पद्धतीने इथं पिळा देऊन अशा पद्धतीने मी इथं सरळ वात बनवून घेतलेला आहे. बघा, खूप कमी वेळामध्ये अशा सुंदर आणि खूप पटकन अशा ह्या वाती तयार होत्या. सरळ सरळ वाती इथं तयार होतात. आपण बाजारामधून मार्केटमधून आणण्यासाठी यांना पैसे खर्च करतो, पण घरीच आपण कमी वेळामध्ये घरातीलच वस्तूंचा वापर करून अशा वाती नक्कीच बनवू शकतो. त्यानंतर पुढची इथं जी काही वस्तू आहे ती म्हणजे अगरबत्ती. देवपूजेमध्ये, देवघरामध्ये आपण घरामध्ये जी काही अगरबत्ती किंवा उदबत्ती लावतो त्याच अगरबत्तीचा वापर आता आपण इथं वाती बनवण्यासाठी करणार आहोत. त्यासाठी बघा मी इथं अगरबत्ती घेतलेली आहे. आता तुम्ही अगरबत्तीचा हा जो काही मसाला आहे ना तो पुढचा तो इथं तुम्ही काढून टाकू शकता, पण मी इथं काढणार नाहीये. तर अगरबत्ती अशी वाया न जाता तिचा आपण कशा प्रकारे उपयोग करणार आहोत. बऱ्याच मध्ये महिला काय करतात, अगरबत्तीच्या मदतीने इथं सरळ वाती तयार करतात, पण त्यामुळे काय होतं, अगरबत्तीचा जो काही मसाला तो वाया जातो, अगरबत्ती आपली फेकण्यात जाते, तिचा काही उपयोग होत नाही. तर अशा पद्धतीने बघा मी थोडासा कापूस वाती बनवण्यासाठी जेवढा कापूस आहे ना थोडासा मी इथं तो थोडासा इथं घेणार आहे. आता आपण इथं बघू शकता हा जो काही आपला घरगुती कापूस आहे ना याला थोडासा पिंजून घेण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण वाती अगदी छान अशा होतात बघा. तर मी इथं वाती बनवण्यासाठी जेवढा कापूस थोडासा घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं जेवढी लांब वात मला ते पाहिजे ना तेवढी मी इथं कापूस अशा लांब आकारामध्ये इथं थोडासा ओढून घेतलेला आहे. आता अगरबत्तीची जी काही खोसायची बाजू असते ना, इथं बांबूची काडी ज्या बाजूने असते ना तिथं मी इथं कापूस ठेवून घेतला आहे आणि हलक्या हाताने इथं असा गोल असं तळ हाताने मागे पुढं करून अशी ही सरळ वात बनवून घेतलेली आहे. आता तुम्हाला जेवढी जाड किंवा जेवढी पातळ वात पाहिजे तेवढी तुम्ही इथं आवडीनुसार ठेवू शकता. बऱ्याच घरामध्ये थोड्याशा जाड वाती केल्या जातात, बऱ्याच घरामध्ये थोड्याशा पातळ किंवा मीडियम अशा सुद्धा वाती केल्या जातात. जशी तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही इथं वात बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी इथं अगरबत्तीचा उपयोग करून छान अशी सुंदर लांब वात देखील, सरळ वात देखील तयार केलेली आहे. बघा तुम्ही देखील घरातीलच या ज्या काही वस्तू मी तुम्हाला दाखवत आहे त्या वस्तूंचा उपयोग करून तुम्ही सरळ वाती नक्कीच बनवू शकता. त्यानंतर पुढची वस्तू पोळपाट. आपण पोळपाटावरती चपात्या वगैरे पोळ्या वगैरे करतो, तर असा हा पोळपाट मी इथं घेतलेला आहे. जर तुमच्याकडे दुसऱ्या वस्तू नसेल किंवा तुम्हाला वाती करण्यासाठी जी काही ज्या वस्तू मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवत आहे, जी वस्तू तुम्हाला सोपी पडेल, सोपी वाटेल त्या वस्तूचा उपयोग करून तुम्ही सरळ वाती नक्कीच भरपूर अशा कमी वेळामध्ये जास्त वाती नक्कीच बनवू शकता. तर इथं बघू शकता मी पुन्हा एकदा कापूस घेतलेला आहे आणि कापूस अशा पद्धतीने थोडासा इथं जेवढी वात बनवण्यासाठी तेवढा पाहिजे इथं मी इथं छान असं करून घेतलेला आहे. आता तळ हाताला मी इथं पाण्यामध्ये बोट बुडवून घेतलेला आहे बघा अशा पद्धतीने आणि पोळपाटावरती असं तळ हाताने मागे पुढे सरकत फक्त सेकंदामध्ये आपली इथं वात तयार होते. जास्त जर बघा इथं वाती बनवायची असतील तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच उपयोग करू शकता. आणि तळ हाताला थोडंसं पाणी लावलं ना त्यामुळे काय होतं की कापस हाताला चिटकत नाही. अशा पद्धतीने जास्त वाती एकाच वेळेस बनतात. तुम्ही देखील असे 10 ते 15 मिनिटांमध्ये कमीत कमी वेळामध्ये 100 वाती नक्कीच बनवू शकता बघा अशा पद्धतीने.
किंवा अजून एक पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे पोळपाटावरतीच वाती बनवण्याची. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला अजून थोडीशी लांब आकाराची वात हवी असेल किंवा अशा पद्धतीने तुम्ही अजून थोडासा कापूस घेऊ शकता आणि अशा वाती नक्कीच बनवू शकता. किंवा तुम्ही अशा पद्धतीने सरळ वाती बनवून नक्कीच त्यांना विकू देखील शकता. किंवा आता सण उत्सव लवकर सुरू होणार आहे, जर तुम्हाला अशा पद्धतीने घरातीलच वस्तूंचा वापर करून तुम्ही भरपूर अशा सरळ वाती हाताने तयार करून नक्कीच विकू शकता. बघा अशा पद्धतीने मी थोडीशी लांब वात बनवून घेतलेली आहे. समईसाठी थोडीशी लांब आकाराची वात आपल्याला पाहिजे, त्यासाठी मी इथं लांब आकाराची देखील वात तयार करून घेतलेला आहे. आणि पोळपाटावरती लांब खूप जास्तीत जास्त लांब आकाराची वात देखील तुम्ही तयार करू शकता. दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवते. हाताला पाणी न लावता इथं पोळपाटाला थोडंसं मी पाणी फिरवून घेतलेलं आहे. तर का मी सांगते तुम्हाला पुढं. बघा अशा पद्धतीने फक्त हलक्या हाताने इथं पाणी फिरवून घेतलेलं, पोळपाट जास्त ओला करण्याची गरज नाही. तर मी इथं बघू शकता अगदी वात बनवण्यासाठी जेवढा कापूस पाहिजे तेवढा कापूस मी इथं घेतलेला आहे. आणि तळ हाताने इथं मागे पुढे जिथं पोळपाटाला मी पाणी लावलं होतं हलकंसं तिथंच मी इथं कापूस ठेवून मागे पुढे तळ हाताने सरकून अशा पद्धतीने सरळ वात बनवून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही म्हणजे पहिले मी दाखवलं की बोट पाण्यामध्ये बुडवून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने पोळपाटाला थोडंसं ओलसरपणा करून थोडंसं ओलं करून इथं तुम्ही वाती बनवू शकता. त्यानंतर जर तुम्हाला वाटतं की एकाच वेळेस भरपूर अशा वाती बनवायच्या आहे तर त्यासाठी काय करायचे की जेवढी लांब वात तुम्हाला तयार करायची तेवढा कापूस इथं तुम्ही अशा पद्धतीने थोडासा सरळ असा एका रेषेमध्ये अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा. तळ हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं दोन्हीही तळ हाताला आणि दोन्हीही तळ हाताने आपण अशा पद्धतीने मागे पुढे सरकत अशा पद्धतीने हा कापूस इथं आपली वात तयार होते आणि एकाच वेळेस जास्ती वाती तयार होतील. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीने जर तुम्ही उपयोग केला तर नक्कीच एकाच वेळेमध्ये किंवा एकाच वेळेस भरपूर अशा वाती नक्कीच तयार होऊ शकतात. कमी वेळामध्ये जास्त वाती नक्कीच तयार होतील. अशा पद्धतीने मी इथं लांब वात तयार करून घेतलेली आहे. बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये लगेचच पुढे कळेल. तर इथं लांब वात तयार करून घेतली. आता मी हिला इथं कट करून घेणार आहे. आता जेवढी लांब आकाराची एवढी आपली वात तयार झाली आहे, जेवढ्या वाती तुम्हाला छोट्या छोट्या इथं साईजमध्ये लांबीमध्ये कट करून घ्यायच्या आहे तेवढ्या तुम्ही इथं अंतरावरती इथं कात्रीच्या मदतीने मी कट करू शकता. पण इथं कात्रीला थोडीशी धार कमी आहे, त्यासाठी इथं बघू शकता वात कट होत नाहीये. तर त्यानंतर बघू शकता इथं अशा पद्धतीने मी इथं एकाच लांब वातीमध्ये अगदी 5 ते 6 वाती इथं तयार करून घेतलेला आहे. जी काही सोपी पद्धत तुम्हाला वाटेल किंवा जी वस्तू तुम्हाला अवेलेबल असेल, ज्या वस्तूचा वापर करून तुम्हाला योग्य वाटत असेल तर त्या वस्तूचा उपयोग करून तुम्ही नक्कीच गौरी गणपतीसाठी घरामध्ये दिव्यासाठी समईसाठी अशा पद्धतीने भरपूर अशा वाती कमी वेळामध्ये जास्त सरळ वाती ह्या लांब वाती नक्कीच तयार करू शकता. आत्तापर्यंत तुम्ही भरपूर असे व्हिडिओ पाहिले असेल सरळ वाती बनवण्याच्या किंवा लांब वाती तयार करण्याच्या, पण ह्यापैकी कोणती पद्धत तुम्हाला नवी वाटली ती देखील मला नक्कीच सांगा. आणि त्याचबरोबर आशा करते की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ भरपूर असा आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया एखाद्या छान अशाच नवीन महत्त्वाच्या उपयोगी अशा व्हिडिओमध्ये.